सोलापूर शहरात इमानदारीचे ओपन क्लोज खुलेआम सुरू, मटका जुगार चालकांना अभय कोणाचे? सोलापूर. सोलापूर शहरात खुलेआम मटका बुकिंग सुरू असून ओपन खाऊ देईना, क्लोज झोपू देईना अशी अवस्था सध्या सोलापूर शहरातील मटक्याच्या आहारी गेलेल्या सर्वसामान्य व विशेष करून तरुण युवा वर्गाची झाली असून कर्जबाजारीपणामुळे अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाल्याचे चित्र आहे. मटका बुकी मालक मालामाल तर सर्वसामान्य व तरुण युवक मटक्याच्या व्यसनामुळे कर्जबाजारी होऊन बेहाल झाले असल्याची अवस्था सर्वत्र पाहायला मिळत आहे. या जुगार मटक्याला खुलेआम चालवण्यासाठी अभय कुणाचे हा प्रश्न सर्वांनाच सतावत आहे. जर जनतेचे रक्षकच भक्षक बनायला लागले तर सर्वसामान्य जनतेने विश्वास ठेवायचा कुणावर असा प्रश्न सध्या सोलापूरकरांना पडला आहे. कुंपणात शेत खात असल्याने याबाबत तक्रार करायची कुणाकडे हाच प्रश्न नागरिकाला सध्या सतावत आहे. सोलापूर शहरात मागील महिन्यांपासून खुलेआम चालू असलेला जुगार मटक्याने शहरात मोठ्या प्रमाणात जोर धरून धुमाकूळ घातला आहे. कष्ट न करता झटपट श्रीमंत होण्याच्या नादात शहरातील तरुण व युवा वर्ग या वाममार्गाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होताना दिसून येत आहेत. या अवैध जुगार मटक्याच्या नादी लागून अनेकांचे प्रपंच उघड्यावर येऊन पडल्याचे चित्र शहरात प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मटकाबुकी मालक मात्र गबरगंड झाल्याचेही चित्र पाहायला मिळत आहे. या मटका जुगाराच्या नादी लागून अनेकांनी आपले अख्खे प्रपंच उद्ध्वस्त करून घेतले असून कर्जबाजारी होऊन दारू, गांजा यासारख्या व्यसनांच्या आहारी गेले आहेत. शहरातील अनेक ठिकाणी मध्यवस्तीत मटक्याचे खोके चालू आहेत. यामध्ये दिवसाला लाखो रुपयांची अवैध उलाढाल होत आहे. परंतु हे अवैध व्यवसाय सोलापूर पोलिसांच्या नजरेस अजिबात पडत नाहीत व त्याकडे त्यांचे तसूरभर सुद्धा लक्ष जात नाही. एखाद्याने याविषयी तक्रार केली तर त्यालाच उलट्या चौकशीला सामोरे जावे लागत असल्याने सर्वसामान्य नागरिक या विषयापासून चार हात लांब राहण्याचे पसंत करत आहेत. या झंझाट्यात पडायला नको असे म्हणून कित्येक जण गप्प बसणे पसंत करत आहेत. अवैध धंद्याविरोधात कारवाईबाबत पोलीस खात्याची भूमिका संशयास्पद असल्याने जनतेने भरवसा ठेवायचा कुणावर असा सूर सध्या नागरिकांमधून निघत आहे. पोलिसांनी मनावर घेतल्यास एका तासात शहरातील सर्व अवैध धंदे हद्दपार होऊ शकतील, परंतु कडक कारवाई करण्याची भूमिका पोलीस खात्याने स्वीकारणे गरजेचे आहे. परंतु पोलीस खात्याकडून अशा अवैध धंदेवाल्यांवर कारवाई का केली जात नाही? पोलीस खाते सुद्धा या 2 नंबर मटका जुगार क्लबवाल्यांना घाबरत आहेत की काय अशी चर्चा सध्या रंगत असून नक्की कुणाच्या आशीर्वादाने हे काळे धंदे सुरू आहेत याचा उलगडा जनतेला होणे गरजेचे आहे. या अवैध धंद्यांमुळे शहरातील गुंडागर्दी पुन्हा मोठ्या प्रमाणात शहरात फोफावण्यास सुरुवात झालेली आहे. शहरातील वाढलेल्या गुंडागर्दीमुळे गुन्हेगार आणि गुन्हे हे मोठ्या प्रमाणात वाढली असून ही बाब शहरवासियांसाठी मोठी डोकेदुखी ठरणार असल्याने अशा या अवैध व्यवसायाला खुलेआम पाठबळ कोणाचे हा प्रश्न निर्माण झाला आहे.